गेली 30 वर्ष भाऊसाहेब भोईर हे सांस्कृतिक क्षेत्रात आहेत. म्हणजे रामकृष्ण मोरेंनीच त्यांना उपाधी दिली होती की पिंपरी चिंचवडचे सांस्कृतिक मंत्री म्हणून भाऊसाहेब भोईरचं काम बघतील. इतकं त्यांचं 30 वर्षापासून नाट्य परिषदेच्या माध्यमातून त्यांनी या शहराला एक सांस्कृतिक चेहरा देण्याचं काम मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे जवळजवळ आज आपल्या वर्धापन दिनाच्या माध्यमातून या शहरात 150 ते 200 कलाकार, नामवंत कलाकार पुरस्कार घेऊन गेलेले आहेत. आणि या पुरस्कारांचं वैशिष्ट्य असं होतं की त्यांनी प्रत्यक्ष इथं येऊन तो पुरस्कार घेऊन जायचा. अशा पद्धतीनं 28 वर्ष काम करत असताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळे त्याचे साक्षीदार आहात. 100रावं नाट्यसंमेलनाचा उद्घाटनाचा कार्यक्रम सुद्धा न भूतो न भविष्यती असा केला. जवळजवळ 64 कार्यक्रम आपण 7 नाट्यगृहात 1.5 दिवसात आपण 64 कार्यक्रम आयोजित केलेले होते आणि त्याला प्रचंड भरभरून प्रतिसाद मिळाला होता. आपण त्यांना पासेस नंबर टाकून दिले होते, तरी पण आपल्याला शेवटी मध्ये प्रत्येक थिएटरला आपल्याला मध्ये खुर्च्या टाकून किंवा लोकांनी बसून ते संपूर्ण कार्यक्रम बघितले. असं असताना कुठेतरी एक मित्रपरिवारांची बरेच गेली 10 वर्ष मित्रपरिवार वाढदिवस हा साजरा करतातच त्यांचा, पण कुठेतरी त्याला म्हणावंसं हे येत नव्हतं, त्यामुळं स्वरूप येत नव्हतं. त्यामुळं सगळ्या मित्रपरिवाराने असं ठरवलं की बाबा नाट्य परिषदेचे कार्यकर्ते, त्यातले बरेचसे निम्मे नाट्य परिषदेचेही कार्यकर्ते आहेत, तर त्यांनी असं ठरवलं की आपण एक नाट्य परिषद आणि मित्रपरिवार असं एक मिळून आपण एक चांगला भव्य कार्यक्रम या शहराला देता आला तर ते चांगलंच असेल. आणि वैशिष्ट्य यावेळेस आपण असं केलं की भाऊसाहेबांचा परिवार नुसता मराठी भाषेत सीमित न राहता बंगाली असू द्यात, राजस्थानी असू द्यात, तुळू असू द्यात, मल्याळम असू द्यात, विविध भाषेतली त्यांचे त्या मित्रपरिवार इतका प्रचंड मोठा आहे. आणि त्या मित्रपरिवाराने म्हणाले की तुम्ही दरवर्षी एक नेहमीच्या साच्यात जर कार्यक्रम तो करता, त्यापेक्षा आम्हाला जर संधी दिली आमची कला सादर करण्याची, तर आम्हालाही भाऊसाहेबांच्या प्रती काहीतरी आम्हाला का थोडंसं आम्ही काम केल्यासारखं आम्हालाही त्याचं समाधान लाभेल. म्हणून यावर्षी आपण मग तुळू भाषेतील असू द्यात, अहिराणी भाषेतील हेमंत पाटील हास्य जत्रा पहिमवाला त्यांनी अहिराणी भाषेतलं नाटक आपल्याला दिले, मल्याळममधले कार्यक्रम आहेत, बंगाली आत्ता का तुम्हाला सांगितलं, अशा विविध माध्यमातून विविध भाषेतले या निमित्तानं आपण कार्यक्रम केलेत. आणि एक भाऊसाहेबांचा मित्रपरिवार हा नुसता मित्रपरिवार त्याला स्वरूप आता आलंय की एक आपण थोडक्यात त्याला कॉस्मोपॉलिटन म्हणतो की सगळ्या भाषेतले मित्र हे भाऊसाहेबांचे असल्या कारणानं यावर्षी आम्ही एक तो भव्य स्वरूपात कार्यक्रम करायचं ठरवले आणि त्यानिमित्तानं मग आम्ही हे विविध भाषेचं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.